नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं दाखल झाले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भाग तीन आपण पाहिले, चौथा भाग आपण आत्ता पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
मांगरूळ.
बरं, आज कोणतं बैल आणलं कसं काय?
महाकाल. सुंदर.
महाकाल आलाय मित्रांनो. आणि ह्याचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. बरं, घरची गाडी पळणार आहे आज?
घरचीच गाडी.
अं, पळली का यापूर्वी जोडी का पहिल्या प्रथमच नियोजन केलं?
नाही, पळाले दोन बिनजोडला पळाले.
बिनजोडला पळले. बरं, म्हणजे तीन फेऱ्याच्या मैदानात प्रथमच पळते. आज काय अपेक्षा आहे जोडीकडून, कसं काय?
अपेक्षा काय, गट मारायची तर अपेक्षा आहेत, बघू पुढे.
हां, अं, मला वाटतंय अं, अं, तीन फेऱ्याचं मैदान या फाटीवर झालेलं आहे यापूर्वी पण एकदा झालेलं.
हा, मागच्या वर्षी झालेलं एकदा.
बरं बरं बरं. आज म्हणजे पूर्ण फ्रेश वाटतंय दोन्ही पण बैल आणि नक्कीच अं, चांगलं काहीतरी कामगिरी करतील अशीच अं, आशा करूयात.
होय होईल म्हणूनच तर आलोय.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. तर नाशिककरांचा शंभू सुद्धा दाखल झाला बघा या खासदार केसरी मुंबईच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, प्रथमच आलाय का या भागात, कसं काय?
नाही, मुंबईला बिनजोडला पळतोय ना.
बर बर बर. किती बिनजोड झाले तरी गुलाल वगैरे किती घेतलेत काय?
म्हणजे आल्यापासून गुलालातच आहे मी.
गुलालातच आहे. बर बर बर.
हो, मागच्या वर्षीपासून गुलालातच आहे.
अं, आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे कुणासोबत असणार आहे?
नियोजन शेटणी करेल त्या.
बर बर.
बैल
अं, किती जाते आता?
बैल सात
अं, म्हणजे जुळलाय, पूर्ण जुळलाय.
ना आत्ता केले सा.
बर बर बर. फाटी वगैरे पाहिली का नाही, कसं वाटते काय?
हो, फाटे एक नंबर आहे, एकच नंबर फाटे.
व्यवस्थित आहे एकदम. आणि स्पर्धा भरपूर असणार, जवळपास नाही म्हटलं तर बरेचसे गाड्या आल्यात आज.
हो, बऱ्याचशा गाड्या आल्या.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, भिवंडीचा बादल पण आलाय बघा या मुंबईच्या मा खासदार केसरी मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, काय म्हणताय आज अं, भागातलं मैदान म्हणावं लागेल.
हो हो.
बर बर. आज अं, कसं काय नियोजन, पायरा वगैरे कसं असणार काय?
पैरा आपल्याला वरचा आहे, सातारा बघा.
सातारा भागातलं आहे, आमच्या भागातलं आहे म्हणजे. बर बर. अं, प्रथमच जोडी पळणार आहे काय?
हा, प्रथम दोन.
अं, कोणता बैल कोणता आहे तो?
रुद्र आहे.
रुद्रा. बर बर. अं, पहिल्यांदाच नियोजन झालंय का या जोडीचं का पळले यापूर्वी?
नाही, पहिले वरती झालेलं आहे.
अं, कुठे तीन फेऱ्याच्या मैदानात का बिनजोडलं? तीन फेऱ्याच्या मैदानात. कसं स्पीड लागतं जोडीला, कसं काय?
चांगले.
बर बर. हा कोणत्या खांदी पळतो? अं, कोणत्या खांदी पळतो बैल, कसं काय?
डावी कांदी.
डावी खांदीनं. बर बर. किती वेळ गटात पळणार आहे आज?
ही तीन नंबरला.
तीन नंबरला. सुरुवातीलाच आहे म्हणजे तुम्ही. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, एक वेगळा नंदी आपल्याला पाहायला मिळालं. नाव आहे त्याचं बुंडा आणि याचं नाव सुंदर आहे बघा. गाव कोणतं दादा?
कडाव. आमचं नाव कडाव, कडाव कर्जत, रायगड.
बर बर. आज अं, कोणता बैल आणलाय काय?
आज आमच्या तीन गाड्या आहेत.
बर
माझं नाव दीपक सावंत, कडाव कर्जत.
बर
आमच्या तीन गाड्या आहेत. एक हा सुंदर माझा आहे, हा आमचा पैरा आहे अं, रुपेश पवारीचा आणि अं, एक तिथे शंकर आहे, तो पेडगावला त्यांनी पाच नंबर केला होता आणि त्याचा पैरा सैतान म्हणून आहे वडूजचा.
बर बर. हम्म.
वडूज
बुंडा पण दिसायला जबरदस्त आहे म्हणावं लागेल.
आदात आहे आणि वर पण गटपास केले त्याने आणि खाली आमच्या बिनजोडला एकदम मोठ्या मोठ्या गोंड्यावर त्याची शर्यत होती.
बर बर
एवढा आदात असून कोणाला कळत नाही, पण खूप पळतो.
बर बर बर. मित्रांनो, एक आगळा वेगळा नंदी आणि पण स्पीड जबरदस्त.
आणि घरच्या गाईच आहे आणि घरच्या गाईच
घरच्या गाईचे. मग जात कुठली याची?
असं गावरानच आहे.
अं, गावरान आहे. बरं बरं. कपिला गाईचं वगैरे आहे का?
नाही ना, असं नाही गाव.
गावरान गायचे. बर बर, चला शुभेच्छा शेठजी तुम्हाला. आणि नक्कीच आज अं, तिन्ही गाड्या चांगल्या म्हणजे अं,
हो, आमच्या भागात मैदान आहे म्हणून आम्हाला उत्सुकता आहे जास्त.
बर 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 आणि बरेचशा गाड्या आल्यात आज, भरपूर गाड्या आल्यात.
आम्ही वर नेहमी वर्षातून एकदा मैदान होतं. हा, गाड्या पण आल्या.
चला शुभेच्छा तुम्हाला. करा भाऊ, गाव कोणतं तुमचं?
खडाव कर्जत, रायगड.
बरं, आज कोणता बैल आणलाय कसं काय?
बाबा भगत आणि रायगड.
बाबा भगत आणि मागचं काय नाव?
रायगड.
रायगड. नाव काय म्हटलं?
रायगड.
रायगड.
हम्म.
काय वेगळंच नाव ठेवलं बैलाचं.
वेगळं म्हणजे अं, त्यांनी आता गेल्या वर्षी भरपूर काल गाजवलेलं आहे, म्हणजे आदतमध्ये सर्व मुंबईमध्ये टॉपच्या गाड्या केलेल्या आहेत.
बर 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 बर. आणि अं, दिसायला पण वेगळा नंदी आहे आणि एक प्रकारे अं, बर बर, नागोरी जातीचे.
तो नागोरी आहे, पंजाबवरून घेतलेला आपण.
मित्रांनो, डोंगरी आहे, डोंगरियाच्या जातीचा म्हणावं लागेल.
हा.
एम पीचा बैल आलेला महाराष्ट्रामध्ये, त्या त्या जातीचा बैल आहे तो, नागोरी जातीचा.
हम्म. हा, नागोरी जाते.
बर बर. बाबा, आणि आज कसं काय नियोजन असणार, पायरा वगैरे काय सगळे?
आपलं ह्याला एक दुसरा पायरा आहे बाबाला, आणि ही घरची गाडी बनणार आहे रायगड आणि भगत.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
काय शाळा सोडून इकडं कुठे?
शाळा सोडून नाही, घरचंच बैल आहे.
बर,
रा- राय शंभू पस्तीस पस्तीस रुपये दवली.
नाव काय जे?
याचं रायबा.
रायबान. पलीकडचं शिव.
शिवा. शिवा.
बर बर. अं, आज कसं काय नियोजन, पायरा वगैरे कसं असणार? काय घरची गाडी पळणार आहे, रायबा आणि शिवा पळणार आहेत आज.
घ- घरचीच गाडी पळवायची.
पळले का जोडी यापूर्वी?
नाही नाही. नाही, पहिल्यांदाच पळाली.
प्रथमच नियोजन केलं. बर बर. आज काय अपेक्षा आहे जोडीकडून?
जोडीतून हीच अपेक्षा आहे, गुलालात राहिली हीच आमच्याशी मत मतलब.
बर बर बर, हीच अपेक्षा आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचं काळीज म्हणजे सोन्या पन्नास पन्नास पण दाखल झाला बघा या मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये.